Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रेल्वेच्या डब्यावर चढणे पडले महागात. रेल्वेच्या बोगीवर चढलेल्या त्या प्रवाशाला न्यायालयानं ठोठावला हजार रुपयांचा दंड. नांदगाव रेल्वे स्टेशनवर चार सप्टेंबर रोजी बुधवारी कुशीनगर व महानगरी एक्सप्रेस आली असताना एक माथेफिरू व्यक्ती रेल्वेच्या डब्यावर चढल्याची घटना घडली होती. उच्च दाबाच्या ओव्हरहेड तारांजवळ तो फिरत असताना त्याला खाली उतरवण्याच्या प्रयत्नात रेल्वे सुरक्षा बलाला बराच वेळ खर्च झाल्यानं रेल्वेच्या बोगीवर चढलेल्या त्या प्रवाशाला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं होतं. नांदगाव न्यायालयात त्याला हजर केलं असता त्यास न्यायालयानं हजार रुपयांचा दंड ठोकावला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी जनता एक्सप्रेस नांदगाव रेल्वे स्टेशनमध्ये थांबलेली असताना गया जिल्ह्यातील बिहार येथील राजेंद्र सिंह वय अठ्ठावीस वर्ष हा युवक त्या रेल्वे गाडीवर प्रवास करत होता. नाशिकला जाणारा हा युवक बसलेल्या प्रवासी डब्यातून दुर्गंधीयुक्त वास येत असल्यानं त्यानं मोकळ्या हवेत प्रवास करण्याच्या नादात रेल्वे गाडीच्या टप्प्यावरच चढला होता. लोहमार्गाच्या अतिउच्च दाबाच्या तारांजवळ तो फिरत असताना लोहमार्ग पोलिसांना आढळून आल्यानं नांदगाव रेल्वे स्थानकावरील अनेक जण धास्तावले होते. मात्र त्याच्याकडील प्रवासाचं तिकीटही होतं. या सगळ्या प्रकारामुळे त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केलं असता नांदगाव न्यायालयाला त्यांनी सर्व प्रकार सांगितल्यानंतर न्यायालयानं त्या व्यक्तीला हजार रुपये दंड ठोठावत त्याला नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक तिवारी व पाटील यांनी त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तो नांदगाव रेल्वे स्थानकावर उभी असलेली महानगरी व कुशीनगर एक्सप्रेस या दोन्ही गाड्यांच्या डब्यावर फिरू लागल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रेल्वेचे इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी उच्च दाबाचा ओव्हरहेडचा विद्युत प्रवाह खंडित केला होता. सुरुवातीला तो वेडसर असावा असा अनेकांचा गैरसमज झाला होता. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.